अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे पापमोचन एकादशी. या दिवशी काही उपाय केले तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद नक्की मिळेल व त्यामुळे वैवाहिक जीवन सुखी, समाधानी व आनंदाने जाणार आहे. तर पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन एकादशी तिथी येतात. प्रत्येक एकादशी एका वेगळ्या नावाने ओळखली जाते आणि त्यांचे महत्त्व देखील वेगवेगळे असते. अशातच एप्रिल महिन्याच्या पाच तारखेला एखादी एकादशी तिथी येत आहे. फाल्गुन कृष्ण पक्षात येणाऱ्या या एकादशीला पापमोचनी एकादशी म्हणून ओळखलं जातं. हिंदू धर्मात या एकादशीला विशेष असे महत्त्व दिले गेले आहे. पापमोचनी एकादशीचे व्रत केल्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात अशी मान्यता आहे. या दिवशी विधिवत पूजेसह तुळशीशी संबंधित काही उपाय केल्याने विशेष लाभ होतो. चला तर जाणून घेऊया या तिथीला तुळशीचे कोणते उपाय केले पाहिजे. तर ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, एकादशी तिथी आणि मुहूर्त प सर्वात आधी जाणून घेऊया. पंचांगानुसार फाल्गुन कृष्ण पक्षातील एकादशी तिथी ही चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजून चौदा मिनिटांनी प्रारंभ होईल, तर पाच एप्रिल रोजी दुपारी एक वाजून अठ्ठावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. हिंदू धर्मात उदयतिथीला महत्त्व आहे, म्हणूनच उदयतिथीनुसार पापमोचनी एकादशी ही पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. तर या एकादशीला कुठले उपाय केले पाहिजे? तर बघा, सर्वात आधी साजूक तुपाचा एक दिवा याचा उपाय करायचा आहे. हिंदू धर्मात तुळशी अतिशय पूजनीय आहे. तुळशीला माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. प्रत्येक हिंदूच्या घरात तुळशीचं रोप असतंच. अशात पापमोचनी एकादशीच्या दिवशी तुळशीशी संबंधित उपाय खूप लाभदायक ठरतात. त्यानुसार या दिवशी तुळशीच्या रोपाची पूजा करून तुळशीच्या समोर साजूक तुपाचा दिवा नक्की लावावा. असं केल्याने श्रीहरी विष्णू तसेच देवी माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद मिळतो. त्याचप्रमाणे प्रत्येकाला सुखी वैवाहिक जीवन हवं असतं. त्यासाठी पापमोचनी एकादशीच्या दिवशी जोडीने तुळशीच्या रोपाला कलव बांधून सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना नक्की करावी. तसेच तुळशीला हळद कुंकू वाहावं, पण जल अर्पण करू नये, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीचं देखील व्रत असतं. तुम्ही जल अर्पण केलं तर तिचे व्रत मोडू शकते. तसेच तिला तुम्ही लाल ओढणी देखील अर्पण करायचे आहे. यामुळे विष्णूंची कृपा तुमच्यावर राहणार आहे आणि तुमचे वैवाहिक जीवन आनंदी होत होऊन वैवाहिक जीवनात तुमचे जीवनात प्रेम टिकून राहील. तसेच एकादशीला तुळशी संबंधी उपाय करताना लक्षात ठेवलं पाहिजे की एकादशी तिथीला तुळशीला जल अर्पण करणं वर्ज्य असतं. या दिवशी तुळशी माता देखील व्रत करते अशी देखील मान्यता आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक रविवारी देखील तुळशीचं व्रत असतं, त्या दिवशी देखील तुळशीला जल अर्पण करू नये. त्यामुळे एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नये. तसेच या दिवशी तुळशीची पाने देखील तोडू नये. भगवान श्री विष्णूंना नैवेद्य दाखवण्यासाठी एक दिवस आधीच पाने तोडून ठेवावीत. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.